आपली वासंती काकी. मित्रांनो, फायनली आलो आहे गणेश गल्लीमध्ये. तुम्ही बघू शकता आपला लालबागचा रस्ता आणि आपण जाऊया मुख्य प्रवेशद्वारातनं आतमध्ये. मित्रांनो, मुख्य प्रवेशद्वार बघू शकता आर्ट फेस्टिवलचं पहिलंच वर्ष आहे.
महाराष्ट्र मित्रांनो, मी Sushant Tambe पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सध्या आहे लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ गणेश गल्ली मुंबईचा राजा आर्ट फेस्टिवल पहिलंच वर्ष आहे. तर चला आपण जाऊन कव्हर करूया. खूप कलाप्रेमींसाठी खूपच सुंदर असं हे आर्ट फेस्टिवल ठेवलेलं आहे आणि मुंबईचा राजा हे मंडळ दरवर्षी काही ना काही नवीन करत असतं. तर चला आपण जाऊन पाहूया.
मित्रांनो, या ठिकाणी देखील प्रवेशद्वार बनवलेला आहे, खूपच सुंदर असा. चला जाऊया आतमध्ये.
मुंबईचा राजा गणेश गल्ली आर्ट फेस्टिवल. मुंबईची शान असलेला वडापाव या ठिकाणी बघू शकता, खूपच सुंदर. मित्रांनो, या ठिकाणी मुंबई चित्रपट सृष्टी बनवलेली आहे. सर्व नटनटी आहेत, जे आपले मराठमोळे नटनटी आहेत, सर्वांचे पोस्टर आहेत या ठिकाणी. लक्ष्मीकांत बेर्डे बघू शकता, अशोक मामा आहेत, असे भरपूर दिग्गज कलाकार या ठिकाणी आहेत. आता आपण विविध शिल्प बघूया. हे बघा, गणपतीचं शिल्प आहे, खूपच सुंदर कोरीव काम आणि जे जे आर्ट स्टुडंट्सनी हे सर्व शिल्प साकारलेले आहेत. तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर नटराजांची मूर्ती आहे. मित्रांनो, आता आर्ट फेस्टिवलला सुरुवात झालेली आहे आणि आज शेवटचा दिवस आहे, संडे. थोड्याच वेळात इकडे तुफान गर्दी होईल आणि गणेश गल्लीचं हे गणेश मैदान पूर्ण भरून जाणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी राखणदाराचं जे पादुक आहेत आणि जी राखणदाराची काठी असते घुंगरूवाली, ती या ठिकाणी मेटल आर्ट साकारलेलं आहे. हे पण जे जे आर्ट स्कूलच्या वतीने साकारण्यात आलं आहे. खूपच सुंदर आणि ते माहिती पण दिलेली आहे. तुम्ही बघू शकता, विविध चित्र पण या ठिकाणी प्रदर्शनास लावलेले आहेत. सर्व जे जे आर्ट्सच्या स्टुडंटचे चित्र आहेत आणि खूप सुंदर सुंदर अशा कलाकृती लावलेल्या आहेत. मित्रांनो, हे पण आर्ट खूपच सुंदर आहे आणि असं प्रत्येक आर्टचं काहीतरी वेगळंच महत्त्व आहे, हे तुम्हाला इथे आल्यावरतीच कळेल. पण दोनच दिवस हा कार्यक्रम होता, पण खूप सुंदररित्या पार पडतोय. आणि हे शिल्प बघू शकता तुम्ही, हे दगडात कोरलेलं शिल्प आहे, खूपच सुंदर असं. ज्या कलाकारांनी बनवलं त्यांना खरंच सेल्यूट आहे. लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ गणेश गल्ली मुंबईचा राजा दरवर्षी काही ना काही उपक्रम राबवत असतो, त्यासाठी हे मंडळ खूप प्रसिद्ध आहे. आणि तुम्ही गर्दी बघू शकता, हळूहळू संध्याकाळ होते, अंधार पडत चाललाय, तशी गर्दी वाढत चालली आहे.
मित्रांनो, छान अशी तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती बघू शकता आणि प्रत्येक ठिकाणी माहिती दिली आहे, तुम्ही स्क्रीनशॉट मारू शकता. खूपच सुंदर सुंदर असे हुबेहूब कलाकृती या ठिकाणी सादर करण्यात आलेले आहेत. खूपच छान वाटते बघून. अजूनही कार्यक्रम रंगतदार होणार आहे. पुढे पुढे बघूया आपण काय काय कलाकृती पाहायला मिळतात आपल्याला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा तुम्ही. खूपच सुंदर सुंदर अजून पुढे कलाकारांच्या कलाकृती आहेत. बापरे, हे तर काहीतरी भयानकच आहे, पण सुंदर, शब्द नाहीत, सुंदर बनवलंय. आणि माहिती पण दिली या ठिकाणी, तुम्ही वाचू शकता माहिती आणि स्क्रीनशॉट घेऊ शकता. मित्रांनो, खूपच सुंदर कलाकृती लावल्यात. आणि आता आपण पुढे जाऊया. हे पण शिल्प खूप सुंदर आहे. मित्रांनो, हे पण खूप सुंदर असं शिल्प बनवलंय आणि लहान मुलांना अभ्यासासाठी कंटाळा येतो त्यात हे शिल्प आहे आणि खूपच कलाकाराला मानलं पाहिजे. खूप सुंदर असं शिल्प बनवलेलं आहे. तुम्ही बघू शकता, अभ्यासाचा कंटाळा करणारा हा लहान मुलगा, सुंदर. आणि या ठिकाणी बघा तुम्ही, एक खोपडी आहे. <laughs> हे काहीतरी वेगळंच वाटतंय, पण माहिती दिली आहे. सर्व ठिकाणी छान छान माहिती लावण्यात आल्यात. खोपडी बघू शकता तुम्ही, कंकाल.
मित्रांनो, मला वाटतं हे आपल्या जांभा दगडापासून बनवलेले शिल्प आहेत. जो आपण चिरा आपल्या कोकणामध्ये वापरतो जांभा दगड, त्याचे हे शिल्प आहेत. खूपच सुंदर कोरीव काम केलेलं आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता या मूर्त्या आहेत, विविध त्यांना शेप देण्यात आलेले आहेत. खूपच सुंदर. मित्रांनो, कॅलिग्राफी आर्टिस्ट आणि खूपच सुंदर सुंदर स्केच नावांपासून बनवण्यात आलेले.
मंडळ शतकपूर्तीकडे वाटचाल करत आहे आणि या वाटचालीबरोबर अनेक उपक्रम मंडळाच्या वतीने राबवले जात आहेत.
हे जे आपण करतो तेच या ठिकाणी तुम्ही बघू शकता. पण हे खूप प्रो लेवलचे आर्टिस्ट आहेत.
त्यातला एक उपक्रम म्हणजे Mumbaicha Raja art फेस्टिवल उत्सव कला संस्कृतीच्या सगळ्या कला रसिकांचा.
खूपच सुंदर वाटतंय. तुम्ही यांचे स्केच वगैरे बघू शकता आणि या ठिकाणी पेंटिंग, पोर्ट्रेट वगैरे पण आहेत. सुंदर एकदम छान कलाकार आहेत, तुम्ही बघू शकता.
या गणेश गल्ली मैदानात पहिल्यांदाच त्याचबरोबर एक थोड्याच वेळात सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती आहे की आपण कृपया ज्या खुर्च्या
मित्रांनो, मला असं वाटतं की मुंबईचा राजा आर्ट फेस्टिवल आहे, हे मान्यवरांनी आणि जे आयोजक आहेत त्यांनी अजून थोडे दिवस ठेवला पाहिजे, कारण 2 दिवसात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे आणि तुफान गर्दी झालेली 2 दिवस. कालचा 29 तारखेचा दिवस आणि आजचा 30 तारखेचा दिवस, खूपच तुफान गर्दी होती.
मित्रांनो, आता आपण बघूया फोटोग्राफर्सची जादू कॅमेराच्या नजरेतून. खूपच सुंदर असे प्राण्यांचे आणि पक्ष्यांचे या ठिकाणी जे फोटोग्राफरची मेहनत असते ती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. खूपच विविध पक्षी आहेत. खरंच कॅमेरामॅनची मेहनत आहे, त्यामुळे आपल्याला इतकं सर्व सुंदर जग बघायला मिळतं आहे. तुम्ही बघू शकता विविध फोटो आणि वाईल्ड लाईफचे हे फोटोग्राफर्स आहेत आणि सर्व पक्षी आहेत आणि त्या साईडला वाघाचे पण आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो. तुम्ही पक्षी बघून घ्या, खूप सुंदर सुंदर पक्ष्यांचे फोटो काढलेले आहेत, सुंदरच आहेत. मित्रांनो, नॅशनल ॲनिमल टायगर या ठिकाणी सर्व वाघाचे छायाचित्र आहेत आणि खूपच सुंदर कॅमेरामॅननी आपल्या कॅमेरा टिपलेले हे छायाचित्र तुम्ही बघू शकता. हे छायाचित्र पाहण्यासाठी खूप गर्दी झाली आहे या ठिकाणी आणि वाघाच्या प्रत्येक मुवमेंट छायाचित्रामध्ये कैद केलेले आहेत. तुम्ही बघू शकता सर्व फोटोग्राफरची कमाल आहे आणि खूप गर्दी आहे या ठिकाणी. वाघ बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर फोटोग्राफ्स आणि कॅमेरामॅनची पण माहिती दिली आहे मित्रांनो या ठिकाणी. हेमंत सावंत, सुंदर एकदम. मित्रांनो, मुंबईमधले अवघे जे कलारसिक आहेत ते या ठिकाणी गणेश गल्लीमध्ये आलेत आणि आर्ट फेस्टिवलचा आनंद लुटत आहेत. तुम्ही बघू शकता वाघाचे छायाचित्र आहेत आणि या ठिकाणी खूपच गर्दी झाली आहे. विविध लोक या ठिकाणी येत आहेत आणि खूप मोठे मोठे सेलिब्रिटी पण या ठिकाणी आलेले आहेत. चला आपण पुढे पुढे जात राहूया. तुम्ही फोटो बघा. मित्रांनो, हे मुंबईमध्ये काढलेलं आपला फोटो आहे आणि समुद्री कमळ आहे, समुद्री फुल आहे आणि हा समुद्री खेकडा मुंबईचा. आणि हे शंख बघू शकता तुम्ही, गोगलगाय सॉरी, खूपच सुंदर. विविध फोटोग्राफरची कमालच आहे. मित्रांनो, मुंबईचा रात्रीचं सीन दाखवलं आहे.
हा मॅट्रो आणि मरीन लाईफ, मुंबईची मरीन लाईफ आहे सगळी. ते प्रियदर्शनी पार्क आहे आणि याच्या ह्या फोटोचा आता पोस्टरने पोस्टर रिलीज केलं. ती ब्रिटिश सायंटिस्टने डिस्कवर केली. 70 वर्ष कोणीच पाहिली नाही तिला. मग 2018ला दिसली. हा, ती हिरवी बोट प्लस तो मुंबईकर खेकडा आहे, कारण की त्याचा एक जिलेट लेग तुटलाय आणि मुंबई खूप अग्रेसिव्ह होता, कंटिन्युअस तो जिलेट. बिल्डिंग सारखं स्ट्रक्चर दिसत.
बिल्डिंगचे टॉवर्स सारखे त्यांनी
ही ॲक्च्युली त्यांची कॉलनीच आहे, म्हणजे ते कॉलनीमध्येच राहतात. तर ही मुंबई आणि हे मुंबईतले मरीन लाईफ असं ते मॅन वर्सेस वाईल्ड असं. How you?
मित्रांनो, या ठिकाणी खूप सुंदर शिल्प आहे आणि आता पाहूया शिवरायांच्या काळातील जे तलवारी वगैरे आहेत त्यांचं या ठिकाणी प्रदर्शन आहे आणि पेंटिंग्स पण आहेत शिवरायांच्या. तर चला जाऊन पाहूया आतमध्ये काय काय. खूपच सुंदर शिल्प बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता समोरच. तर आतमध्ये जाऊन पाहूया आपण, तलवारी वगैरे पण आहेत. चला जाऊया. मित्रांनो, खूपच सुंदर खंजीर आहे आणि तुम्ही बघू शकता जुन्या काळातील हे अवशेष आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे. आणि तलवारी बघू शकता, खूपच सुंदर तलवारी आहेत. आणि हे जे कलेक्शन आहे हे अद्वितीय अद्भुत कलेक्शन आहे. आणि ढाल बघू शकता तुम्ही, या पण जुन्या काळातील ढाल आहेत.
मित्रांनो, शिवकालीन वाघनखे कशी होती या ठिकाणी नमुना ठेवण्यात आलेला आहे. हे पण जुन्या काळातील वाघनखे आहेत, तुम्ही बघू शकता. खूपच सुंदर असे अफजल खानाचा वध केलेला तेच वाघनखांचा नमुना या ठिकाणी आहे, तुम्ही बघा, खूपच सुंदर. मित्रांनो, या ठिकाणी सरस्वती आर्ट्सचे कलेक्शन आहेत. खूपच सुंदर असे विविध आर्ट्स आहेत, पेपर आर्ट आहेत, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी बिझी आहेत लोक बघण्यामध्ये. पेंटिंग्स वगैरे बघा, नावांमध्ये केलेले शिल्प आहेत वेगवेगळे आणि खूपच सुंदर सुंदर आर्टिस्ट या ठिकाणी बसलेले आहेत. मुंबई आर्ट फेस्टिवल.
हे 3D बनवलं पेपर पासून बनवलंय गणपती डेकोरेशन. इको फ्रेंडली आहे, पेपर मेश पासून बनवलं, टिश्यू पेपर आणि त्याचा लगदा बनवलं.
मित्रांनो, या ठिकाणी सुप्रसिद्ध अक्षर गणेश कलाकार अभिषेक चिटणीस आहेत, तुम्ही बघू शकता, आणि त्यांच्या वाईफ आहेत. दादा पण इकडे आलेले आहेत. मित्रांनो, रांगोळी केली आहे सुनीता विल्यम्स यांची, खूपच सुंदर. मित्रांनो, ज्याची सर्वजण आतुरतेने वाट पाहत होते, मूर्तिकार श्री विशालदादा शिंदे आता लाईव्ह डेमो करणार आहेत मातीच्या मूर्तीचा. तुम्ही बघू शकता, सुरुवात केलेली त्यांनी आणि हळूहळू आता सर्व गर्दी इथेच जमायला सुरुवात होईल. मित्रांनो, सर्व कॅमेरे आता इथे आर्ट फेस्टिवलमध्ये दादांची मूर्ती बघण्यासाठी इकडे सर्व सज्ज झालेत. मित्रांनो, हे आहेत प्रकाश लहाने सर, मुंबई गणपती कला दिग्दर्शक, ज्यांच्या स्केचवरती मुंबईचे मोठे मोठे आणि मानाचे सर्व गणपती बनतात. असे हे प्रकाश लहाने सर या ठिकाणी आर्टचं लाईव्ह डेमो देत आहेत. तुम्ही बघू शकता, या ठिकाणी खूप गर्दी आहे. आणि आता आपण बघूया प्रकाश लहाने सरांचं स्केच आणि दादा पण तिथे मूर्ती बनवत आहेत. प्रकाश लहाने सरांचं स्केच बघा तुम्ही, लाईव्ह डेमो कसं बनवतायत ते तुम्ही बघा.
मित्रांनो, हे चारकोल स्केच आहे, तुम्ही बघू शकता डायरेक्ट हाताने फ्री हँड करत आहेत आणि लहाने सर यामध्ये माहीर आहेत. गर्दी बघू शकता तुम्ही लहाने सरांचं स्केच बघण्यासाठी या ठिकाणी. खूपच सुंदर असं गणपतीचा चेहरा त्यांनी या ठिकाणी साकार केलेला आहे. मित्रांनो, लहाने सर शेडिंग बघा कशी हाताने करतायत, खूपच सुंदर शेडिंग या ठिकाणी. आणि जेव्हा मोठे आर्टिस्ट असे स्केच करत असतात, सर्वांचं लक्ष त्या ठिकाणी असतं. तुम्ही बघू शकता सर्व एकटक लावून या स्केचकडे बघत आहेत आणि जवळजवळ गणपती बाप्पा पूर्ण होतील आता. मित्रांनो, हे डोळे बघा किती बोलके आहेत आणि खूपच सुंदर असे डोळे साकारलेले आहेत, जणू काय बाप्पाच साकार झाला आहे, सुंदर एकदम.
वा वा वा, अप्रतिम मित्रांनो, खूपच सुंदर असं स्केच साकारलेलं आहे श्री प्रकाश लहाने सर यांनी. अप्रतिम स्केच आहे मित्रांनो, खूप सुंदर सर, छान एकदम मस्त. मित्रांनो चला आता विशाल दादाचं मूर्तीचं काम कुठपर्यंत आलंय बघूया. तुम्हाला बोललेलो ना की सर्व गर्दी जमेल, आता सर्व गर्दी इकडे जमलेली आहे. तर तुम्ही बघू शकता अर्धी मूर्ती रेडी झाली आहे. आणि मला वाटतं ही मुंबईच्या राजाची प्रतिकृती आहे, जी शंखावर बसलेला मुंबईचा राजा होता, सेम त्याचीच प्रतिकृती दादा साकारत आहेत मुंबईची. सुंदर एकदम. मित्रांनो आर्ट फेस्टिवलमध्ये हा बघा कोण आला आहे, नवीन पाहुणा सर्वांना भेटण्यासाठी. खूपच सुंदर असं <laughs> हे स्पीशीज आहे, हात लावून बघूया आपण. खूपच सुंदर आणि शांत आहे.
मी दादा भोसले यांना विनंती करतो की निर्माते निखिल साने.
करण्याचा प्रयत्न करतोय, त्याची सुरुवात झालेली आहे. या शॉर्ट फिल्मने गिरणगावातल्या नवीन सिनेमांची सुरुवात होईल अशी आशा बाळगतो. आणि तोडीमिल फॅन्टसी हे अंकुश आता प्रेझेंट करतोय नाटक. येणाऱ्या पुढच्या महिन्यातल्या 20 तारखेला यशवंत नाट्य मंदिरला त्याचा शो आहे. रॉक म्युझिकल प्ले आहे. गणेश गल्लीतलाच बँड, देसी रिफ नावाचा बँड, अगस्ती परबचा बँड त्याच्यामध्ये परफॉर्म करतो. त्यांनीच त्या नाटकाचं म्युझिक कंपोज केलेलं आहे. सो तुम्ही सगळ्यांनी त्या नाटकाला या आणि thank you. आम्हाला असं सपोर्ट करत राहा. आम्ही गिरणगावच्या गोष्टी यापुढे सांगत राहू, तुम्ही त्या बघत राहा. Thank you, thank you.
येत्या काही दिवसात या गणेश गल्ली मैदानात होणार आहे, याची सर्व इथे उपस्थित असलेल्या कलाप्रेमी आणि कलारसिकांनी.
मित्रांनो या ठिकाणी आता आपण जी जुनी मुंबईची चाळीतली जी संस्कृती आहे, चाळीमध्ये काय काय होतं ते पाहूया. या ठिकाणी असा डेमो आहे, जे मुंबईच्या चाळीमध्ये ज्या गोष्टी होत्या घरांमध्ये, सर्व गोष्टी या ठिकाणी जुन्या जमान्यातल्या साकारण्यात आल्यात. आणि लालबागच्या ज्या गिरणी कामगारांचं, जे लालबागचे हक्काची माणसं होते, त्यांच्या चाळीमध्ये पूर्वी काय काय सामान होतं त्या ठिकाणी सर्व प्रात्यक्षिक ठेवण्यात आलेलं आहे. हे जुने तांब्याचे हंडे आहेत आणि मुंबईची चाळ संस्कृती कशी होती हे या ठिकाणी थोडक्यात दाखवण्यात आलं आहे. आणि हे भारतमाता सिनेमा आहे आपलं लालबागचं, तुम्ही बघू शकता जुन्या जमान्यातला फोन आणि भारतमाता सिनेमाचा डेमो बघा, खूपच सुंदर असं या ठिकाणी सर्व जुने कलेक्शन ठेवण्यात आलं आहे.
मित्रांनो, या ठिकाणी बाजूला एक खूप सुंदर अशी माहिती पण दिलेली आहे की चाळ संस्कृती कशी असते आणि चाळीमध्ये काय काय आपल्याला पाहायला मिळतं ते या ठिकाणी. आणि शॉर्ट फिल्म पण येणार आहे आम्ही जिथे राहायचो. लालबागच्या गिरणी कामगारांची जी मुंबईची ओळख आहे ते त्यांच्या घरामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी होत्या त्या सर्व या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूपच सुंदर सादरीकरण श्री पराग सावंत यांचं. चणे वगैरे ठेवण्यात आलेले आहेत, सुंदर एकदम.
मला वाटतं इथे त्यापेक्षा अधिक टाळ्यांना महत्व, त्यामुळे तुमच्या टाळ्या वाजवा.
मित्रांनो, विशालदादा शेवटचा हात मूर्तीवर फिरवत आहेत आणि जवळजवळ मला वाटतं तासाभरातच त्यांनी मूर्ती साकारलेली आहे मातीची.
आणि आम्ही नेहमी असं म्हणतो की टाळ्या वाजवल्याने आयुष्य वाढतं.
खूपच उत्कृष्ट आणि सुप्रसिद्ध असे मातीकामाचे मूर्तिकार श्री विशालदादा शिंदे.
बसल्या बसल्या तुमचं आयुष्य वाढणार असेल आणि दिवसाला जे 200 टाळ्या वाजवतात त्यांना हार्ट अटॅक येण्याची शक्यता खूप कमी होते.
आणि गर्दी बघू शकता तुम्ही आर्ट फेस्टिवलला.
त्यामुळे तुम्ही एकदा जोरदार टाळ्या आपल्या ब्लड सर्क्युलेशन आणि आयुष्यासाठी वाजवा. धन्यवाद, आम्हालाही आनंद मिळतो. उभे असणाऱ्या मंडळींनी वाजवायला हरकत नाही. पुढलं जी अशी आहे की जी आपल्या मनात रुची घालतात, म्हणजे ती नुसतं त्या सिरियलचं नाव घेतलं तरी लक्षात येतं की इतके त्या गाजलेल्या सिरियल होत्या.
मॉनिटर कर monitor. Hall test hall. Side bit बंद केले का? Side bit hall. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे फुला फळांचा त्यावरी नाही आला रे बहरू, फुला फळांचा त्यावरी नाही. वाट सनू सावलीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात.
कारण ते या जाहिरातींच्या युगात वावरतात, त्यामुळे झटपट लोकांना काय आवडेल तर त्याचं ज्ञान त्यांना बरोबर. आता फायनल जी आहे ती तुमच्यासमोर दिसणार आहे. त्यांनी पहिलं प्राथमिक कार्य जे आहे ते उरकलेलं आहे. मला वाटतं इथे अभिजित गाण्याचे शब्द.
तूच राजा म्हणणे कधी पालवी सूर तुझ्या डोळ्यात
मित्रांनो, गर्दी बघू शकता तुम्ही मुंबईचा राजा आर्ट फेस्टिवलला आणि हा शेवटचा दिवस असल्याकारणाने खूपच गर्दी आहे आणि विशालदादांचं ऑलमोस्ट मूर्ती पूर्ण होत आली आहे.
त्याचं विष उतरवता येईल, मनातलं विष उतरवता येत नाही. मानवी मन फार भयंकर आहे. हे बहिणाबाई आम्हाला लिहितात, जिला स्वतः लिहिता वाचता येत नाही. आता मनाविषयी काय लिहायचं? पण गुरु ठाकूरांना आपल्या
मित्रांनो, फायनली मूर्ती साकार झालेली आहे. खूपच उत्कृष्ट, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, आर्ट फेस्टिवलचा आज शेवटचा दिवस होता आणि गर्दी बघू शकता तुम्ही. गुढीपाडव्याच्या दिवशी खूपच गर्दी झालेली आहे आणि खूपच सुंदर असा आर्ट फेस्टिवल आहे. मित्रांनो, ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, बाय.